Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
आज परभणी येथे ज्या आमचा कार्यकर्ता सोमनाथ सूर्यवंशी यांचं अमानुषपणे पोलिसांनी बळजबरीनं, जो लॉचा विद्यार्थी आहे, तो का बाबासाहेब आंबेडकरांच्या पावलावर पाऊल ठेवून घटनेचा अभ्यास करून समाजाला न्याय द्यायसाठी तो लॉचा विद्यार्थी असताना तो आंदोलनामध्ये इन्व्हॉल्व नव्हता, फक्त तो व्हिडिओ करत होता आणि तो त्याला पोलिसांनी अमानुषपणे एक प्रकारचा महाराष्ट्र शासन इकडे आनंदोत्सव साजरा करून शपथविधी घेत आहे आणि इकडे एका घटनेच्या शिल्पकारानं भारत देशाची घटना लिहिली, त्या घटनाकाराच्या आंदोलनासाठी घटनाकाराची घटना त्या घटनेप्रमाणे ज्यांनी संविधानाची शपथ घेऊन मंत्रिमंडळाची शपथ घेतली, अशा मुख्यमंत्र्याला देवेंद्र फडणवीसला असं वाटतंय की मी ब्राह्मण आहे आणि एकटाच गृहमंत्रीपद सांभाळू शकतो आणि हे पोलीस प्रशासन सर्व गृहमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्या दबावाला, जे गृह खातं स्वतः मुख्यमंत्री याच्या पूर्वी बी ठेवतात आणि आताही ठेवतात. 43 जणांचं मंत्रिमंडळ आहे, पण देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या टीमना असं वाटतं की गृहमंत्रीपद फक्त माझ्याकडेच असावं, कारण मी ब्राह्मण समाज आहे आणि माझ्याकडे असलं तर सुरक्षित राहील, असं त्यांचा ग्रह चुकीचा आहे. आणि त्याच्या दबावाला पडून SP, DIG आणि जे बी वरिष्ठ पोलीस कमिशनर आहेत ते सर्व मुख्यमंत्र्याच्या दबावाला, मुख्यमंत्र्याच्या मर्जी खातर हे सगळं आमच्या समाजावर अन्याय करतात. तर हे तर निषेधार्ह आहे. मी माझं तेवढ्याच आपल्या तुमच्या सगळ्याच्या माध्यमातून सांगणं आहे की मुख्यमंत्री साहेब, तुम्ही गृहमंत्रीपद तुमच्या 43 लोकांपैकी एकाला द्या, तेव्हा तुमचा दबाव कमी होईल आणि police commissioner, IG, DIG ह्यांच्यावरचा दबाव कमवून आमच्या दलित बांधवाला न्याय मिळेल, एवढंच मी सांगतो. आणि जे तो उमाप म्हणून तिथं जो 5 जिल्ह्याचा DIG होता, त्यांनी असं जाहीर केलं की तो दलित नव्हता, तो एक वडार समाजाचा होता. याचाच अर्थ आहे की वडार इतर 18 पगड जातींनी बाबासाहेबांचं अनुकरण करू नका. त्यांनी जाहीर करतात त्याच दिवशी तो वडार समाजाचा होता म्हणून, तर ते चुकीचं आहे. म्हणून एवढं सांगतो की त्या पोलीस अधिकाऱ्यावर 302चा गुन्हा दाखल झाला पाहिजे, नुसतं बडतर्फ करून चालणार नाही, एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भीम.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.